भारत
या प्रकरणात आक्रमक पाहायला मिळाली होती. विशेषतः आचार्य तुषार भोसले हे आक्रमक झाले होते. त्याच्यानंतर ही कारवाई करण्यात आली.
असं आहे की 5 वर्ष काय झोपले होते का हे? ते काय आजकाल थोडी लागलेले आहेत ते. ते 5 वर्षापूर्वीपासून तिथं काम करतायत. साधारण 2017-18च्या वेळेला तेव्हापासून ते काम करतायत. तेव्हा हे काय झोपी गेले होते काय? आताच कशी ह्यांना जाग आली? जर ह्यांना एवढा अडचण होती तर त्या अगोदरच सांगायचं. आणि शेवटी साफसफाईचं काम करणारा हा कर्मचारी असतो. त्याच्यात जात शोधायचं काम करण्यापेक्षा तिथं काय देवस्थानच्या विकासासाठी करता येईल शनी शिंगणापूरच्या, त्याच्या संदर्भात ठोस पावलं उचलली पाहिजेत. तिथं वातावरण दूषित करण्यापेक्षा आपल्याला ते संस्थान अधिक चांगलं कसं करता येईल, अधिक भाविकांची सोय तिथं कशी करता येईल, याच्यासाठी आध्यात्मिक आघाडीने खरं तर जास्त वेळ त्यांचा वायाला घातला पाहिजे, ना की समाजात तेढ निर्माण करण्यासाठी.
हिंदू कर्मचारी आहेत, मुस्लिम कर्मचारी आहेत, पण मुस्लिम कर्मचाऱ्यांना टार्गेट करणं याचा अन्वयार्थ काय आहे का?
असं आहे की कर्मचारी हा कर्मचारी असतो. आता आध्यात्मिक आघाडी किंवा भारतीय जनता पार्टी ह्याच्यात जात शोधते, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. कारण त्यांच्याकडे आता दुसरा काही विषय नाहीये म्हणून जातीपातीचं राजकारण करतायत. आता त्यांची सत्ता आली, त्यांनी विकासाच्या बद्दल, डेव्हलपमेंटच्या बद्दल खरं तर बोलायला पाहिजे. शनी शिंगणापूर ह्या देवस्थानसाठी आध्यात्मिक विकास आघाडीनं देवेंद्र फडणवीसांच्याकडनं 100-200 कोटीचा निधी आणावा, 500 कोटीचा निधी आणावा आणि देवस्थानच्या अजून सुखसुविधा वाढवाव्यात. हे केलं असतं तर अधिक तिथं येणाऱ्या भाविकांसाठी ते चांगलं झालं असतं. पण त्याच्यापेक्षा हे तेढ निर्माण करण्याचं काम ही आध्यात्मिक आघाडी करते.
नाही, पण एकंदरीतच मुस्लिम कर्मचाऱ्यांना टार्गेट करणं आणि हिंदू कर्मचाऱ्यांना वाचवणं हे एकंदरीतच जातीपातीचं राजकारण
असं आहे की भारतीय जनता पार्टीचा बेसच हा जातीपातीच्या राजकारणाचा आहे. त्यांच्याकडनं दुसरी काय अपेक्षा आहे? त्यांना मूळ प्रश्नाहून बगल देण्यासाठी जातीपातीचं राजकारण करतात. पहलगाममध्ये हल्ला झाला, त्या हल्लेखोरांना मारून त्यांचे शव महाराष्ट्र देशाला दाखवण्यापेक्षा त्याच्यात देखील ते हिंदू मुस्लिम करत बसले. तुम्ही हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा तिथल्या त्या लोकांना मारलं असतं तर ते अधिक बरं झालं असतं. पण ते अजून जिवंतच आहेत, ते मेलेले आम्हाला कुठं दिसले नाही. आणि हे सगळं प्रत्येक गोष्टीचा शनी शिंगणापूर हे खूप लाखो करोडो लोकांचं, भाविकांचं श्रद्धास्थान आहे. जगभरातून लोक तिथे येतात. भारतीय जनता पार्टीने तिथं येणाऱ्या भाविकांची सोय करण्यासाठी 500 कोटीचा आध्यात्मिक आघाडीने पुढाकार घ्यावा. आणि आता काढले ना तुम्ही मुस्लिम कर्मचारी, झालं तुमचं. आता आध्यात्मिक आघाडीला माझं आव्हान आहे की आता तुम्ही शनी शिंगणापूरसाठी 500 कोटी रुपये आणा आणि त्या देवस्थानचा विकास करून दाखवा. तुमचं सरकार आहे ना, तुमचं सरकार आहे ना, मग आता दाखवा तुम्ही तिथं 500 कोटी रुपये आणून करा ना विकास, आम्ही स्वागत करू त्या गोष्टीचं.
सुरुवातीला लोकसभा निवडणुका, नंतर विधानसभा निवडणुका आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा निर्णय घेणं कसं बघता एकंदरीत या निर्णयाकडे?
असं आहे की धर्मा जाती धर्माचं राजकारण ह्यांना पेटवत ठेवायचं. शेवटी आज युवकांना गरज कशाची, तर रोजगाराची आहे. पण ह्यांच्याकडे द्यायला रोजगार आहेत का? सगळे उद्योग गुजरातला नेलेत. वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबस, सॅफ्रॉन असे अनेक उद्योग ह्यांनी विधानसभेच्या लोकसभेच्या अगोदर गुजरातला घेऊन गेले. युवकांना द्यायला रोजगार नाही, भरती होत नाही. मग लोकांचं लक्ष विचलित कसं करायचं आणि लोकांना खेळवत कसं ठेवायचं त्याच्यासाठी आहे. त्याला भारतीय जनता पार्टीला मला एवढंच सांगायचं की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत खुदकुशी करते किसान और मरते हुए जवान से है. शेवटी तिकडं आता शेतकरी आत्महत्या करायला लागलाय. बच्चू भाऊ कडू बघा, ते उपोषणाला बसलेत. आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे, अवकाळी पाऊस झालाय, आज शेतकऱ्या उद्ध्वस्त व्हायची पाळी आली. आणि शेतकरी काय मुसलमान नाहीत, हिंदूच आहेत 95%. त्या शेतकऱ्याची कर्जमाफी करा, त्या 95% हिंदू शेतकऱ्यांना तरी कर्जमाफी करून न्याय मिळवून द्यावा भाजपाने, मुस्लिम वगळून टाका तुमच्या निर्णयातून, पण किमान मूळ प्रश्नावर कधीतरी बोला.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा एकंदरीत हा प्रयत्न दिसतोय का? कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारी असेल, कर्जमाफी असेल किंवा इतर प्रश्न असतील.
असं आहे की आता शेतकऱ्याचं आंदोलन सुरू झालंय, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, अवकाळी पावसाने नुकसान झालंय, प्रचंड नुकसान झालंय, म्हणजे पाऊस थांबायला तयार नाही आणि त्याच्यात फक्त हे पंचनामे करतायत, अजून एक दमडा शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळालेला नाही.
अवकाळी पाऊस.
नवीन भरती यांच्या सरकार आता येऊन 7 महिने झालेत हे, आणि याच्या अगोदर पण फोडून हे 2-2.5 वर्ष, म्हणजे ह्या 3 वर्षात एकही मोठी भरती केली नाही. सॅफ्रॉन, वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबस सारखे प्रकल्प गुजरातला गेले, त्याच्या बदल्यात मोठा प्रकल्प देणार होते म्हणले, त्याचं काही झालं नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीहून लक्ष विचलित करण्यासाठी हे ठरवून चाललेला कार्यक्रम आहे.
शेवटचा प्रश्न आहे. काल ऑफ कॅमेरा चर्चा करताना शरद पवारांनी एक मत मांडलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की भाजपाशिवाय कुठल्याही पक्षासोबत आम्ही आघाडी करायला तयार आहोत स्थानिक स्वराज्य निवडणुकीत.
पवार साहेबांची ती पहिल्यापासूनचीच भूमिका आहे.
त्यात अजित पवार पण आलेत का?
हो, पवार साहेबांची
मनोमिलनाची चर्चा आहे, त्या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य किंवा एकंदरीत मत आलंय.
असं आहे की पवार साहेबांचा राजकारण हे 60 वर्षापासून एका विचारावर पवार साहेब राजकारण करतायत, त्यामुळे त्याच विचारावर पवार साहेबांचं राजकारण हे राहील. आम्हाला वाटत नाही त्याच्यामध्ये काही बदल होईल.
Thank you sir.
Yes.